नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे कुरकुरीत असा हिरव्या मुगाच्या डाळीचा पदार्थ करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण आता हिरव्या मुगाची डाळ आपण तास दोन तासभर भिजत घातली होती, एक वाटी आहे. तर याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि मिक्सरमधनं काढून घ्यायची. पाणी न घालता आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. तर आपण आता डाळ काढलेली आहे, अशी ओबडधोबड काढली, कुठे कुठे एक एक अशी डाळ पण शिल्लक आहे. तर तुम्हाला बारीक करायची असेल तर तुम्ही बारीक करू शकता. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आपण, याच्यात आपण अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा किचन किंग मसाला, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे आपण 4 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे आणि 5-6 लसूण पाकळ्या त्याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. आणि अर्धी वाटी आपण बेसन घेतले आणि 4-5 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतले. तर आधी आपण हे मिक्स करून घेऊया आणि नंतर पाणी लागेल तसं आपण घट्ट एकदम मळून घेऊया. तर आता आपण मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला पाणी घालून घालून आपण थोडं थोडं मळून घेऊया. आणि जर तुमचं पीठ पातळ झालं असेल तर त्याच्यात थोडंसं गव्हाचं आणि बेसन पीठ मिक्स करू शकता. आपण डाळ बारीक करताना पाणी घातलंच नव्हतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी लागले. तर छानपैकी आपण घट्ट मळून घेऊया. तर आपलं आता मळून झाले, तर तुम्ही बघू शकता. तर आपण आता असंच याला 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. आता 10-15 मिनटं झालेलं आहेत. तर आता आपण पिठी लावायला पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोटा गोळा घ्यायचा, आपण चपातीला जेवढा घेतो तेवढा घ्यायचा. थोडंसं पीठ लावूया आणि चपातीसारखी चपाती लाटूया. जर तुमची थोडीशी डाळ जर ह्याच्यात राहिली असेल तर असं थोड्या थोड्या चिरा पडतात कडनी. आपण थोडंसं जाड ठेवणार आहोत. तर आपण एवढं जाड ठेवलेलं आहे. तर आपण असे कट करूया. तुम्ही कसेही चौकोनी करू शकता का कापण्यासारखे पण करू शकता. तर आपण आता कट करून घेऊया. आधी थोडं थोडंसं कडचं काढून घेऊया. तर असे आपण पट्ट्या करूया. चौकोनी ठेवू शकता किंवा त्रिकोण पण आपण असे कट करू शकतो, असे त्रिकोण.
तर आपण आता असे कट करून घेऊया 2 चपातीचे आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता तळायला घेऊया. हे खूप छान असं कुरकुरीत एकदम तळून घेऊया. प्रवासात नेऊ शकता तुम्ही, टोमॅटो सॉस बरोबर, चटणी बरोबर खूप छान लागतात हे. शेजवान चटणी बरोबर पण खाऊ शकता तुम्ही. तर आता आपण तळून घेऊया. आता मस्त असे कुरकुरीत तळून झाले, तुम्ही बघू शकता. तर याच पद्धतीने आपण सगळे करून तळून घेऊया. तर छान आपलं कुरकुरीत असे हिरव्या मूग डाळीचे आपले स्नॅक्स तयार झालेत. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसे झालेत ते. Thank you.